आयत्यावेळी आयात करून कोथरूडच्या आखाड्यात उतरवण्यात आलेल्या Kolhapurच्या Chandrakant Patilांना पुणेकरांनी मागच्या वेळी कसंबसं स्वीकारलं, पण यंदा काय? यंदाच्या विधानसभेत चंद्रकांतदादा सहजासहजी निवडून येणार की ही निवडणूक त्यांना आव्हान ठरणार? पाहूयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. पुण्यात यंदा पाटीलकी चालणार का? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Kothrud तसा भाजपचा बालेकिल्ला. शिवाय आता तर भाजपनं कोथरूडमधील आपल्या दोन नेत्यांना केंद्रात पाठवलंय. त्यातले एक म्हणजे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आणि दुसऱ्या म्हणजे मेधा कुलकर्णी. मोहोळांना केंद्रात राज्यमंत्रीपदी बसवलंय, तर 2019 मध्ये विधानसभेला डावलल्यानं नाराज राहिलेल्या मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवलंय. त्यामुळे कोथरूडमधील भाजप कार्यकर्त्यांचं पाठबळ वाढलंय. Chandrakant Patilांना भाजप पुन्हा एकदा या मतदारसंघातून उतरवण्याची शक्यता आहे. मात्र असं असलं तरी maharashtra राज्य मंत्रिमंडळात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री म्हणून कार्यभार सांभाळणाऱ्या Chandrakant Patilांना यंदाची कोथरूडची विधानसभा निवडणूक म्हणावी तितकी सोपी नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत पाटलांसमोर तगडं आव्हान असणार ते उद्धव ठाकरे गटाचं. ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळावी म्हणून शिवसेनेचे माजी आमदार Chandrakant Mokate आणि माजी मंत्री Shashikant Sutar यांचे चिरंजीव पृथ्वीराज सुतार यांनी जोरात फिल्डिंग लावली आहे. महत्त्वाचं म्हणजे हे दोघेही स्थानिक आहेत. त्यात भर म्हणून की काय, मनसे देखील यावेळी कोथरूडमधून उमेदवार उभा करण्याच्या तयारीत आहे. 2019 मध्ये मनसेच्या किशोर शिंदेंनी पाटलांना घाम फोडला होता. पाटील अवघ्या 25,495 मतांनी निवडून आले होते. नोटाला पडलेली 4,028 इतकी मतं पाहता अनेकांनी पाटलांच्या उमेदवारीविषयी आपली नाराजी मतपेटीतून व्यक्त केल्याचं दिसून आलं होतं. युती आघाडीतील घटक पक्षांच्या सध्याच्या ताकदीचा विचार केल्यास कोथरूडमध्ये मुख्यमंत्री शिंदे गटापेक्षा बहुतांश पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाकरे गटाकडे आहेत. बाणेर, पाषाण आदी भागात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मतदार आहेत. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचं विभाजन होऊन नव्यानंच बनलेल्या Kothrud विधानसभा मतदारसंघातून 2009च्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेचे Chandrakant Mokate निवडून आले होते. त्यानंतर 2014च्या निवडणुकीत भाजपच्या मेधा कुलकर्णी यांनी मोकाटे यांचा पराभव केला. Chandrakant Mokate Thackeray गटात आहेत. माजी मंत्री Shashikant Sutar 1990 आणि 1995च्या तत्कालीन शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून सलग 2 वेळा निवडून आले होते. आता त्यांचे चिरंजीव पृथ्वीराज सुतार यांनी कोथरूडमधून लढण्यास तयारी दर्शवली आहे. पृथ्वीराज सुतारही ठाकरे गटात आहेत. त्यामुळे ठाकरे गटाकडून कुणाला उमेदवारी मिळणार, मोकाटे की सुतार, याचं उत्तर अद्याप गुलदस्तात आहे. तिकडे मनसेकडून सलग 3 विधानसभा निवडणुका लढलेले किशोर शिंदे हे देखील पुन्हा लढण्यास इच्छुक आहेतच.
तर शिंदेंना तिन्ही वेळेस अपयश आल्यानं यावेळच्या निवडणुकीत नवीन चेहरा म्हणून मनसेचे सरचिटणीस Hemant Sambhus हे उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार मानले जात आहेत. मागील 5 वर्षांमध्ये पाटलांनी पुण्याचे पालकमंत्री आणि कोथरूडचे आमदार म्हणून पुण्यात जनसंपर्क वाढवला खरा, पण या निवडणुकीत पाटील हे बाहेरचे उमेदवार असल्याचा प्रचार विरोधकांकडून केला जाण्याची शक्यता आहे. एकूणच काय तर पुण्यातील कोथरूडमधून निवडून आलेल्या चंद्रकांत पाटलांवर याआधीच आयात केलेला उमेदवार म्हणून शिक्का बसलाय. अर्थात त्या गोष्टीला आता 5 वर्षे लोटली. आता 5 वर्षांपासून पुणेकर बनलेल्या पाटलांना यंदा कोथरूडकर पावणार का, याचं उत्तर या निवडणुकीतच मिळणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.